नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे short trick wala. बघा, तुमच्यासाठी आज एक नवीन घटक घेऊन आलो आपण, काळ काम वेग. याच्यामध्ये एक उदाहरण दिले बघा. ए व बी एक काम 18 दिवसात, बी व सी 24 दिवसात आणि सी व ए 36 दिवसात पूर्ण करतात, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता बघा, या उदाहरणामध्ये ए किती दिवसामध्ये, बी किती दिवसामध्ये आणि सी किती दिवसामध्ये असंही विचारलं जाऊ शकतं. परंतु बघा, आपण तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतात ते बघू. आता बघा, डायरेक्ट आपण शॉर्ट ट्रिक मेथड बघणार आहे. डायरेक्टली शॉर्ट ट्रिक मेथडने सोडवणार आहे. बघा ते काय म्हणताय, ए व बी दोघे मिळून एक काम 18 दिवसात पूर्ण करतात, बी आणि सी दोघे मिळून एक काम किती दिवसामध्ये पूर्ण करतात, 24 दिवसामध्ये पूर्ण करतात, सी व ए दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये, 36 दिवसामध्ये पूर्ण करतात. आता तुम्हाला विचारलंय हे तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील. बघा, तुम्हाला माहिती असेल लसावी मेथडने आपण सोडवणार आहे. हे लसावी मेथडने बघा, इथं 18, 24 आणि 36 यांचा जर लसावी काढला तर तो लसावी येतो 72. आता लसावी कसा काढायचा हे तुम्हाला माहीत असेल. 18, 24 आणि 36, सर्वात मोठी संख्या कोणती आहे, 36. 36ला विचारायचं, 36ने 36ला भाग जातो का, तर 36ने 36ला भाग जातो, परंतु 24ने 36ला भाग जात नाही, म्हणून मी 36ची दुप्पट केली, ती आली 72. 72ने 8, 72ला 18ने पण भाग जाईल, 72ला 24ने पण भाग जाईल, 36ने पण 72ला भाग जाईल, म्हणून हा लसावी आला तुमचा 72. मग बघा, 72 आल्यानंतर काय करायचंय, या 72ला 18ने भाग द्या 4, 72ला 24ने भाग द्या 3, 72ला 36ने भाग द्या. बघा 36 दोन्ही किती, 72. आता पुढे काय होणार बघा रे, हे पर डे वर्क आलं, म्हणजे एका दिवसाला ए आणि बी मिळून 4 काम करतात, एका दिवसामध्ये बी आणि सी मिळून 3 काम करतात, एका दिवसामध्ये सी आणि ए मिळून 2 काम करतात. आता काय बघा, यांची बेरीज करा, 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, याला 9ने भाग द्या, 9 1 9, 9 8 72. आता बघा रे, हे जे काम आलंय हे 2 ए 2 बी 2 सीचं आलंय, परंतु 1 एला 1 बीला आणि एका सीला ते काम करण्यासाठी किती दिवस लागतील, तर याला कितने गुणायचे, 2ने, 8 दुणे किती रे, 16. तुमचा ऑप्शन क्रमांक 1, तुमचा प्रश्न संपला. बघा याच प्रकारचा पुढील प्रश्न, ए व बी एक काम 20 दिवसामध्ये करतात, बी व सी तेच काम 15 दिवसात करतात आणि सी व एला 12 दिवस लागतात. तर विचारले तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील. मागचं उदाहरण आपण जसं सोडवलं होतं त्याच पद्धतीने हे उदाहरण सोडवायचे. बघा काय म्हणताय ते, शॉर्ट ट्रिक मेथड कशी वापरायची.
बघा, ए आणि बीला किती दिवस लागतात तरी? 20 दिवस. ए प्लस बी 20 दिवस. पुढे काय म्हणता येते? बी आणि सी, बी आणि सीला किती दिवस लागत आहे? बघा, बी आणि सीला 15 दिवस लागत आहे. पुढे बघा, सी व एला किती दिवस लागत आहे? 12 दिवस. सी आणि एला 12 दिवस. याचा लसावी काढायचा आहे. लसावी तुम्हाला माहिती आहे, यामध्ये तिन्ही संख्यांमध्ये मोठी संख्या बघायची, कोणती आहे? 20. 20ला विचारायचं, 20ला 20ने भाग जातो का? जातो. 15ने भाग जातो का? जात नाही. मग 20ची डबल करायची, किती होते? 40. 40ला बघा 15 जाईल का? नाही. 20ची 3 पट करा, 20 त्रिक 60. 60ला बघा 20ने पण भाग जाईल, 15ने पण भाग जाईल, 12ने पण भाग जाईल, म्हणजे तुमचा लसावी किती आलाय? 60. आता बघा 60ला भाग द्या, 60 भागिले 20 करा, इथे येईल 3. 60 भागिले 15 करा, इथे येईल 4. 60 भागिले 12 करा, इथे येईल 5. तुम्हाला माहिती आहे, यांची बेरीज करा, 5 आणि 4 9, 9 आणि 3 12, 12 आणि याला भाग द्यायचा, 12 1 12, 12 पंच 60. परंतु हे कोण झालंय? 2A 2B 2C. तुम्हाला पाहिजे 1A 1B 1 सीचं पाहिजे. तर काय करायचं, आलेल्या संख्येची डायरेक्टली दुप्पट करून टाकायचं, 10 दिवस. संपला तुमचा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर आहे तुमचं 10 दिवस, ऑप्शन क्रमांक 2.